नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण आज तंदुरी बेबी कॉर्न बनवणार आहोत. त्यासाठी 1 कप दही घेतलेला आहे आपण, 1 चमचा आलं पेस्ट, 1 चमचा लसणाची पेस्ट घेतलेली आहे, 3 मोठे चमचे आपण बेसन भाजून घेतलेलं आहे, बेसन पीठ, मीठ घेतलेलं आहे आपण 1 ते 1.5 चमचा, लाल तिखट आहे हे, आपल्याला जेवढं तिखट पाहिजे असेल तेवढं, गरम मसाला घेतलेला आहे. सर्व आपण साहित्य मिक्स करायचं आहे. हे आपण 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि 1 चमचा तिखा लाल मिरची पावडर घेतलेली आहे. आपल्याला किती कमी जास्त तिखट आवडत असेल त्याप्रमाणे आपण याचे प्रमाण करू शकतो. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन आणि दही असल्यामुळे छान मिक्स करायचं. याला थोडंसं तेल टाकून घेतलंय आपण 1 चमचा मोठा. फार पटकन होणारी डिश आहे ही आणि फार tasty लागते, सोबत पौष्टिकही भरपूर असते. आता चाट मसाला घातलाय आपण 1 चमचा येथे आणि थोडंसं अर्ध लिंबू पिळून घेतला आहे. चाट मसाल्यामुळे याची टेस्ट अप्रतिम अशी लागते. हे बेबी कॉर्न घेतलेले आहे आपण 10 ते 12. हे छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. धुवून हे स्वच्छ कापडाने सुकवून घ्यायचे आहेत. हे बघा, मिश्रणामध्ये आपण हे टाकून सर्व याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. जो आपण मसाला तयार केलेला आहे, एक एक करून छान असा सर्व बाजूनी लागेल या पद्धतीने लावून घ्यायचा आहे. तंदुरी बेबी कॉर्न हे आपण तंदूर शिवाय बनवणार आहोत किंवा ओव्हन शिवाय बनवणार आहोत, त्यामुळे recipe नक्की शेवटपर्यंत बघा. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. एक एक करून छान असं मॅरिनेट करून ठेवायचं आहे. आपल्याकडे जर वेळ असेल तर 1 ते 1.5 तास छान याला साईडला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे सर्व मसाल्याचा स्वाद त्यामध्ये उतरतो. आता अर्धा तास मी ठेवला आहे याला साईडला. अर्ध्या तासानंतर हे चॉपस्टिक लावले आहे. आपल्याकडे जर तार वगैरे असेल तर त्याला सुद्धा आपण करू शकतो, हे लावू शकतो किंवा नाही लावलं तरी चालेल. एक एक करून छान मंद आचेवर आपण गॅसवर हे खरपूस असं भाजून घेणार आहोत, म्हणजे याला छान अशी चुलीची टेस्ट येते. किंवा जर आपल्याकडे कोळसा अवेलेबल असेल तर गॅसवर कोळसा करून गरम करून आपण त्याची धूर जरी दिला तरी सुद्धा याची फार टेस्ट अप्रतिम लागते.
10 ते 15 मिनिटं आपल्याला ह्याला मंद आचेवर कुरकुरीत होण्यासाठी लागतात. आणि आपण जर गॅस फुल केलं तर हे जळण्याची शक्यता असते वरून आणि आतमध्ये कच्चे राहण्याची शक्यता असते. हे बघा, फार अशी छान अशी चविष्ट डिश आहे. नेहमी नेहमी तेच तेच करून खाण्यापेक्षा ही वेगळी अशी डिश नक्की ट्राय करा. कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच छान छान recipe बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.